दसपटी क्रिकेट प्रीमियर लीगमध्ये आशिष 11 रिक्टोलीने पटकावला अंतिम विजय. दसपटी विभाग युवक क्रीडा मंडळ मजरे दादर 40व्या दसपटी प्रीमियर लीगचे अंतिम विजेता पारितोषिक रिक्टोली गावच्या आशिष 11 संघाने पटकावला असून गेले 3 दिवस सुरू असलेल्या क्रिकेट सामन्यांमध्ये रिक्टोलीच्या संघानं अंतिम विजेतेपद पटकावून नवा इतिहास घडवलाय. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी श्रीराम वरदायनी मजरे दादर येथे दसपटी विभाग युवक क्रीडा मंडळाच्या स्वग्राउंडवर गेले 40 वर्ष क्रिकेट सामन्यांचे आयोजन केले जात आहे. यावर्षीच्या चैत्र पौर्णिमा जत्रेनिमित्त आयोजित केलेल्या क्रिकेट सामन्यांमध्ये अंतिम सामन्यात तिवरे संघावर मात करून आशिष 11 रिक्टोली संघाने रिक्टोली गावचा झेंडा क्रिकेट खेळामध्ये संपूर्ण विभागामध्ये सर्वोच्च फडकवलाय. रिक्टोलीकरांचा इतिहास हा रेकटी मालक पूर्वज प्रतापराव यांच्या पावलावर पाऊल टाकणार आहे. आज त्याची नांदी रिक्टोलीतील युवा पिढीने दर्शवली आहे आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय क्रिकेटर आशिष अमृतराव शिंदे यांना श्रद्धांजली वाहिली असून या विजयाचा अभिमान सर्वांनाच असून सर्व स्तरातून युवा पिढीच्या एकजुटीचं कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे. शरद शिंदेसह विपुल शिंदे, Aadiraj Media, चिपळूण, मजरे दादर.
रिक्टोलीकरांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. या वर्षीचा दसपटी युवक क्रीडा मंडळ क्रिकेटचा जो चषक आहे भव्य दिव्य, तो क्रिकेटचा चषक रिक्टोली क्रीडा मंडळ रिक्टोली या गावाने पटकावलेला आहे.